नमस्कार, आज आपण एक केळी रुमनवाडी येथे आलेलो आहोत आणि यायचं विशेष कारण असं आहे की इथे एक कुंड आहे आणि त्या कुंडाचं महत्त्व एकदम वेगळं आहे. त्या संदर्भात आज आपल्याला माहिती सांगणार आहे. आपलं नाव काय महाराज?
रामनाथ खाडे.
ह्या जे कुंडाचं महत्त्व काय आहे आणि हे कोणत्या गावात कुंड आहे?
हे केळी रुमनवाडी.
ह्या कुंडाचं महत्त्व काय आहे?
या कुंडामध्ये जे कोड येतं ना अंगावरती, हे स्नान केल्यावर जातं इथं.
हा, म्हणजे अंगावर जो काय कोड येतो, सफेद डाग येतात, चट्टे येतात, ते सर्व या कुंडामुळं, कुंडाच्या पाण्यामुळं जातं.
हा सफेद डाग, हा या कुंडामुळं ते हा जातं.
हे कधीपासून आहे हा कुंड, किती वर्षापासून आहे?
हे शिवपुराणामध्ये
हम्म.
शिवपुराणामध्ये म्हणजे ज्यावेळेस महादेव ब्रह्मांड करत होते ना, त्यावेळेस हे पांडवांनी बांधलेलं ठिकाण आहे पंचलिंग केळेश्वर मंदिर.
हा हा. हम्म, हम्म, हम्म.
मग त्याच्यावर नंतर कोड राजा राजा होता एक, तो कोड राजा आहे ना, त्याला त्र्यंबकेश्वरला जायला सांगितलं होतं का तिथं जाऊन स्नान केल्यावर तुझं हे कोड जाईल, निघून जाईल.
हा हा. हम्म. निघून जाईल.
पण मग ते इथवर येऊस तर ते त्यांची अवस्था जास्त झाली.
हम्म.
मग त्यावेळेस हे शिव त्यांना प्रसन्न झाले आणि मग त्यांनी वरदान दिलं का हे कलियुगामध्ये पण त्यांनी ते मागून घेतलं बा. कलियुगामध्ये हे ज्यावेळेस लोक येतील, कोड ज्यांना होईल, हे चट्टे येतील, ते ह्या कुंडामध्ये आंघोळ केल्यानंतर हे
ह्या जलापासून ते जातं. हे जल जर घरी घेऊन गेलं तर कोड जाऊ शकतात का?
हा थोडं अंग नेलं, आंघोळ केली, घेऊन गेलं तर त्याचे दररोज आंघोळीमध्ये थोडं थोडं टाकून ते आंघोळ करीत राहणे, मग ते त्याचा प्रभाव ते दाखवतं.
हा हा. हम्म, हम्म, हम्म. पुढे या ना थोडं. आपण कुठले महाराज? आपलं काय पूर्ण नाव?
रामनाथ धोंडीबा खाडे, माझं गाव हेच आहे केळी रुमनवाडी.
हा. आपण ही सेवा कधीपासून करताय?
हे मला पाच पाच वर्ष झाले इथं या क्षेत्रामध्ये राहून.
हम्म. हे मंदिर कुठलं आहे आणि कधीपासून हे मंदिर?
हे हे पूर्वीपासून आहे.
हम्म.
हे आता आतापर्यंत हे किती शिवपुराणामध्ये लिहिलेले आहे, शिवमहा पुरातन काळातलं आहे.
हम्म. म्हणजे फार पुरातन मंदिर आहे आणि शिवपुराणामध्ये आहे.
हा पांडवांनी बांधलेलं मंदिर आहे हे एक, आणि जगदंबा आहे इथं शेजारी.
हा हा हा.
हे दोन्ही मंदिरांचं एकाच दिवशी बांधकाम झालेलं आहे.
ह्या पाण्याविषयी अजून काय तुम्ही महत्व सांगू शकता आणि कुठले कुठले भाविक जलसाठी देतात का ज्यांचं कोड जातं, चट्टे जातात? पुढे
हा प्रत्येक आजारावरचा माणूस इथे येतं, त्यांचं पण हे कुंडातल्या पाण्यानं कोड जातं.
कोड जातो. आणि आपल्याला अजून काय वाटतं ह्या हे जे महत्व आहे इथं, ह्या महत्वाबद्दल अजून काय तुम्ही सांगू शकता?
हे महत्व म्हणजे असं का हे शिवपुराणात दिलेल्यामुळं हे सर्व असा प्रचार व्हावा आम्हाला असं वाटतं.
हा. हम्म. पुढे.
माझं नाव मी नाथ संप्रदायाचे आहे. मी भूतनाथ बाबा म्हणून ओळखला जातो.
हम्म.
भूतनाथ बाबा.
आपण कधीपासून ही सेवा करता इथं?
इथे मला एक दोन एक वर्ष झाले मी इथं आलो.
आपलं हे जे कुंडाचं महत्व आहे काय सांगू शकता तुम्ही? या पाण्याचं जलाचं महत्व.
जलाचं महत्व असं स्नान केल्याच्या नंतर याच्यावाला ते याची कोड जातात असं पोथी पुराणात जे लिहून ठेवलेलं आहे. जे भगवान शिव ज्या टायमाला रमत आलते त्या टायमाला त्यांनी इथे एक राजा होता कोड राजा म्हणून, त्या राजाचे जे वरदान दिलेले होते ते वरदानाकरता ते इथं भगवंत आले होते. की ते राजाचं असं होतं की त्याला एक कोड असे तयार झाले होते, तो शिवभक्त होता, त्या भगवंताची त्यांनी आराधना केली म्हणून त्र्यंबकेश्वरला त्यांना सांगितलं होतं जाण्याकरता, पण ते तिथं त्यांना स्मरणशक्ती त्यांची कमी झाल्यामुळं ते इथंच थांबले.
हा. हा. हा.
ते इथंच थांबून त्यांनी पंचेश्वर शिवलिंगाची जी भगवंताची जी सेवा केली इथं, त्या सेवेचं फळ भगवंतानी त्यांना इथं दिलं. हे स्कोट तीर्थ त्यांनी इथं स्थापन केलं आणि त्यांना याच्यात स्नान करून हे करायला लावलं पूजा.
एकंदरीत एकंदरीत आजचा जो भक्त येतो, जो कोड असन त्याला चट्टे असन, त्याचे कोड खरोखर
त्याचे पण त्यांना पण ह्या तीर्थात स्नान केल्याच्या नंतर त्याचे पण म्हणजे त्यांना हे जाणवलं की हे स्नान केल्याच्या नंतर हे कोड जातंय बुवा. हे पाच वेळेस ते पाच सोमवार इथं स्नान करावं लागतं तर ते कोड जातंय.
हो म्हणजे दर महिन्यातले पाच सोमवार किंवा एकंदरीत पहिल्या सोमवारपासून तर
पाच सोमवार कोणतेही पण केले तर हे रेग्युलर तर याच्यावाला कोड जातं माणसाचं शंभर टक्के जाणार.
रेग्युलर हो शंभर टक्के असं आपल्याला अनेक भक्तांनी पण अनुभव सांगितलेले.
पण अनुभव पण आला आणि जे इथे लोक येत आहे तर त्यांचे पण बोलण्यातून आणि याच्यातून समजतंय आपल्याला का यांच्यावाला दूर दुःख दूर होतंय बुवा.
नमस्ते, मी मंचर नारायणगाव इथून आलेलो आहे.
सर कुठून आलेत आपण? आपण विशेषतः इकडे जे आले आहात ते कशासाठी आले आहेत आणि आपण पर्यटन म्हणून काय इकडे पाहिलेलं आहे?
अ, सर, माझ्या माहितीनुसार इथलं जे आता हे पवित्र मंदिर आहे, इथं हे आता केळी रुमनवाडीमधलं केळेश्वर मंदिर आहे, महादेवाचं मंदिर आहे.
हम्म. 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 हो.
आणि इथली जी आख्यायिका आहे ही पौराणिक आख्यायिका आहे, पांडवकालीन ज्याला त्याच्या याच्यामध्ये त्याचा समावेश होतो.
हा. हा हा.
आता इथं जे आपण हे कुंड पाहतो याच्यामध्ये आपल्याला जे त्वचा रोग आहे किंवा जे आपल्याला नायटे म्हणतो किंवा जे आपल्याला क- कोडफुटी म्हणतो, अशा प्रकारचे जे आजार आहेत ते ह्या हे तलावामध्ये किंवा या पांडवकालीन बा याच्यामध्ये आपण जर एक पाच सोमवार येऊन जर आंघोळ केली ह्या पाण्याने तर आपले जे त्वचा विकार आहेत ते पूर्ण नाहीच होण्याचं काम हे पाणी करतंय.
हा. हा हा. हा. हा हा. हा. हम्म. हम्म. हा हा. अरे बापरे.
मग हे निसर्गरम्य या परिसरामध्ये आम्ही फिरत फिरत इथं आलो.
हा.
इथे ही सर आम्ही अं, आळेफाटा मंचर इथून आलेलो आहे.
हा, कुठून आले तुम्ही? हा का? एकंदरीत काय काय पाहिलं तुम्ही इथं?
आता इथं निसर्गरम्य इथं हे जे मंदिर आहे याच्यामध्ये आता दर्शन घेतलं, हे पांडवकालीन इथं जे बारव आहे याच्यामध्ये स्नान केलं आणि एकंदरीत जो हा परिसर आहे म्हणजे खूप एक चांगलं आरोग्यदायी आल्हाददायी वातावरण इथं आहे.
हा हा. हम्म. हा हा. आपलं काय नाव?
माझं नाव मी डॉक्टर भगवान लोखंडे.
काय नाव आपलं?
माझं नाव उत्तम देवराम सुक्रे, राहणार खडकवाडी, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे. आम्ही ह्या ठिकाणावरून अशा ठिकाणी आलेलो आहे, केळेश्वर महादेव मंदिर अकोला. ह्या ठिकाणी ऐकून होतो की अंगाला कोडफुटी किंवा नायटे किंवा आणि काही त्वचा जो आजार आहे तो ह्या कुंडामध्ये आलं की दर सोमवारी पाच सोमवार पूर्ण केले की हे आजार जातो असं ऐकून आहे. त्यामुळे आम्ही त्या ठिकाणी पर्यटन स्थळावरती फिरण्यासाठी आलेलो आहे.
कुठून आले तुम्ही?
हे लोणी धामणी, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे.
हो का? काय वाटलं आपल्याला हे पर्यटन पाहून, कसं वाटलं?
आम्ही इथं आल्यामुळे आम्हाला एकदम असं बेस्ट वातावरण आहे. परत सर्व भाविक इथे महादेव मंदिराचे दर्शनासाठी येतात आणि इथले जे महा महाराज आहेत, पुजारी आहेत, त्यांच्याशी संपर्क साधला आहे.
हम्म, हम्म,
तर त्यांनी आम्हाला खूप म्हणजे अशी चांगल्या प्रकारची माहिती दिलेली आहे. समोर पाण्याचं चांगलं मोठं नदी आहे, साईडला झाडी, डोंगर, एकदम बेस्ट पाहण्यासारखं स्थळ आहे.
हम्म.
तरी आपण सर्वांनी चौकशी करून ह्या ठिकाणी यावं असं आमच्याकडून अपेक्षा आहे.
तर अशा रीतीनं अं, उत्तम सुक्रे साहेब हे जवळपास अं, साकुरी अं, आपलं अं, हा उत्तम सुक्रे साहेब हे जवळपास अं, आंबेगाव तालुक्यातून आलेले आहे फिरायला.
सुक्रे.
मंचरच्या तिकडे त्यांचं गाव आहे आणि एवढ्या लांब ते पर्यटनासाठी ते पर्यटन स्थळ पाहण्यासाठी आलेले आहेत आणि त्यांनी ते जलकुंड पाहिलेलं आहे आणि त्यांचं असं म्हणणं आहे की त्या जलकुंडात जर स्नान वगैरे केलं तर कोड वगैरे जातो. नमस्कार सर, आपण कुठून आलात आणि विशेषतः हे जे गाव आहे आणि हे जे पर्यटन स्थळ आहे हे आपण पूर्ण पाहिले का?
नमस्कार. अ, मी पुण्यावरून आलो आणि मी हे जे मंदिर आणि हा परिसर पाहिला. अ, प्रवरा नदीच्या काठावरती असणारं हे केळेश्वर महादेव मंदिर अ, अतिशय निसर्गरम्य असं ठिकाणी आहे आणि त्यातल्या त्यात हे आपण बाजूचं कुंड पाहतो, तर हे कुंडाची पण एक आख्यायिका सांगितली जाते की या ठिकाणी ज्या व्यक्तींना अंगावरती कोड आहेत त्यांनी जर पाच सोमवार आंघोळ केली तर त्यांच्या अंगावरचे कोड जातात, अशी माहिती येथील अ, महाराजांनी आपल्याला सांगितली.
हा हा. हम्म.
आणि अतिशय डोंगर कुशीमध्ये असणारं, नदी काठावर असणारं हे निसर्गरम्य वातावरणातील मंदिर आहे.
हे जे काय मंदिराच्या भोवती जे काय कुंड आहे, जल आहे, ते जर अ, एखाद्या व्यक्तीने जर अ, हे केलं, अंगावर घेतलं किंवा त्यातून स्नान केलं तर त्याच्या अंगावरचे कोड जातात असं आपण म्हणतो. आपण हे आख्यायिका कधीपासून ऐकताय?
अ, ही आख्यायिका मी तसं बऱ्याच दिवसापासून अ, ऐकतोय आणि ऍक्च्युली ही आख्यायिका खरी आहे की काय हे जाणून घेण्याच्या हवेसापोटी आज मी या ठिकाणी आलेलो आहोत.
हम्म. हा.
आणि या ठिकाणी येऊन मी महाराजांना विचारलं तर त्यांनी पण सांगितलं की ही आख्यायिका शिवपुराणापासून आहे आणि आज पण या काळातले लोक सुद्धा या आख्यायिकावरती विश्वास ठेवून या ठिकाणी सोमवारी आंघोळीसाठी येत असतात.
तुम्ही कुठून आलात हे पर्यटन स्थळ पाहण्यासाठी आणि तुम्ही अं, तुम्हाला हे पर्यटन स्थळाची माहिती कशी भेटली?
अ, मी पुण्यावरून आलो मगाशी सांगितल्याप्रमाणे आणि अ, मला एक असं प्राचीन मंदिर आहे, गड किल्ले फिरण्याची फार मोठी हौस आहे. तर मी अ, शैलेश अ, तांबोळे माझं नाव आहे.
तुमचं नाव काय?
तर मी संपूर्ण महाराष्ट्रभर गड किल्ले आणि प्राचीन मंदिर पाहण्यासाठी फिरत असतो. तर गुगल मॅपवरती मी सहज असं प्राचीन मंदिर सर्च करत असताना मला या ठिकाणी अ, ह्या मंदिराचा अम, केळेश्वर महादेव मंदिर असा उल्लेख सापडला आणि ते पाहण्यासाठी मी आज इथं आलेलो आहोत.